नमस्कार. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. या मातीच्या कणाकणातून, या सह्याद्रीच्या शिळांमधून, या अठरा पगड जातींच्या रक्तामधून मराठीचा झंझावात आजही घुमतो आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, पण मुकुट मिळाला म्हणून सिंह झोपतो का? नाही. खरी लढाई तर आता सुरू आहे आणि म्हणूनच आज मी तुमच्यासमोर अभिजात मराठी भाषा भविष्यातील आव्हाने या विषयावर बोलणार आहे. मराठी भाषेला सुमारे दीड हजार वर्षांचा इतिहास आहे. तरीही अभिजात भाषेचा मुकुट धारण करण्यासाठी तिला दीड दशक झुंजावं लागलं. संघर्षाचं समुद्रमंथन करूनच तिने हे अमृत मिळवलं. अनेक भाषा तज्ज्ञांना अनेक पुरावे सादर करावे लागले. गाथा, दासबोध, ओव्या, अभंग, भक्तिगीते, समरगीते, वैचारिक लेख, ललित लिखाण, संत कवी, पंत कवी, नवकवी, लघुकथा, दीर्घकथा, कादंबऱ्या, नाट्यलेखन, जुने दस्तावेज, शिलालेख सबूत म्हणून सादर करावं लागलं. तेव्हा कुठे हा बहुमान मराठी भाषेला मिळाला. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे मराठीला मराठी जोपण्यासाठी आणि संवर्धन करण्यासाठी सरकारी निधी उपलब्ध होईल. परदेशातील विद्यार्थ्यांना मराठीचं सखोल ज्ञान मिळवण्यासाठी अनुदान मिळवता येईल. मराठीला जोपासण्यासाठी विशेष कार्यक्रम राबवता येतील. आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे आपली जबाबदारी संपली असं नाही. खरी लढाई तर यापुढे लढावी लागणार आहे, कारण मराठी भाषेला गिळंकृत करण्यासाठी अनेक आव्हाने आवासून उभी आहेत. एखाद्या गृहसंकुलनात सदनिका असलेल्या मराठी कुटुंबातील मुले संकुलनातील इतर मुलांशी संवाद साधताना त्यांच्या भाषेत संवाद साधतात. त्यामुळे मायबोलीवर साहजिकच मर्यादा येतात. मुंबईतील मराठी माणूस मंडईत भाजी घेत असताना विक्रीसाठी आलेल्या मराठी माणसालाच विचारतो, भैया कांदा क्या रेट से दिया? ना धड हिंदी, ना धड इंग्रजी, ना धड मराठी. ही अशी धेडगुजरी भाषा बोलण्याने आपल्याच भाषेतील आपलेच शब्द आपल्याच विस्मरणात जात आहेत आणि आपल्याला त्याचं भानही राहत नाही. खेडोपाडी तग धरून असलेली बोली भाषा शिक्षणाच्या वाढत्या प्रसारामुळे लोप पावत चालली आहे. तुकारामांची गाथा, हादग्याची गाणी हे मोबाईलच्या गजरात विसरत चाललोय आपण. ग्रामीण भागात सुद्धा इंग्रजी माध्यमांच्या शाळांची संख्या वाढत चालली आहे. महाविद्यालयीन स्तरावर मराठी भाषेचा अभ्यासक्रम मर्यादित स्वरूपात असल्यामुळे पालक सुद्धा आपल्या पाल्यासाठी इंग्रजी माध्यमाला प्राथमिकता देत असल्याचं चित्र आपल्याला आढळून येतं.
धारावाहिक मालिका, छोट्या पडद्यावरील बातम्या मराठी भाषेला मारक ठरत आहेत. हिंदी भाषेच्या प्रभावामुळे मराठी भाषा प्रदूषित होत असल्याचं दिसून येतंय. बोली भाषेतच काय, प्रमाण भाषेत सुद्धा संवाद साधण्यास मराठी माणूस संकोच करतो, हे चिंताजनक नाही का? दक्षिणेतील राज्य आपली अस्मिता जपण्यात अग्रेसर असतात. प्रादेशिक भाषेचा आग्रह धरत राष्ट्रभाषेलाही विरोध करण्यात मागे पुढे पाहत नाहीत. कर्नाटक सरकारने तर कानडीकरणाचा जणू विडाच उचललाय. मराठी भाषिकांची गळचेपी करण्यात कोणतीच कसर सोडत सोडत नाहीत. याउलट महाराष्ट्रात परप्रांतीयांच्या भाषिक दादागिरीला खपवून घेतले जाते. सीमा भागात महाराष्ट्र एकीकरण समिती मराठी भाषेला न्याय मिळवून देण्यासाठी एकाकी झुंज देताना दिसून येते. मराठी ही संस्कृतीप्रधान भाषा आहे. फक्त महाराष्ट्रातच नव्हे, जगभरातील कोट्यावधी लोकांच्या संवादाचे माध्यम मराठी आहे. विश्व मराठी परिषद विश्वातील परदेशातील मराठी माणसांना एकत्र आणण्यात क्रियाशील आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी शाळा महाविद्यालयांमध्ये मराठी विषय सक्तीचा करायला हवा. तांत्रिक आणि वैज्ञानिक शिक्षण मराठी भाषेत उपलब्ध करून द्यायला हवे. तंत्रज्ञानही मराठीत शिकवायला हवे. शा बालसाहित्याचा प्रसार व्हायला हवा. मराठी वापरा, वाचा आणि जपा हा मंत्र जपायला हवा. आणि या साऱ्यासाठी या साऱ्यासाठी प्रखर राजकीय इच्छाशक्ती असणं अतिशय गरजेचं आहे. मराठी भाषेला मुकुट मिळालाय, पण लढाई अजून सुरू आहे. ही रणभूमी तुमची, माझी, आपल्या सर्वांची आहे. जर का आपण आज चुकलो तर उद्या आपल्याकडे केवळ हरवलेले शब्द आणि विसरलेली संस्कृती राहील. म्हणून मी तुम्हा सर्वांकडे आज एकच विनंती करते, या रणभूमीत आपण एकत्र उभे राहूयात आपली मराठी जपण्यासाठी. कारण मराठी जपणं म्हणजे आपली संस्कृती जपणं आहे. मराठी जपणं म्हणजे आपली ओळख जपणं आहे. एवढंच बोलते आणि मी माझे चार शब्द इथेच थांबवते. धन्यवाद.